काँग्रेस पक्षाचा,
प्रभाग क्रमांक 8 औंध बोपोडी येथील औंध गावठाण परिसरात काँग्रेस पक्षाच्या अधिकृत उमेदवारांच्या प्रचारासाठी भव्य पदयात्रेचे आयोजन करण्यात आले. या पदयात्रेला नागरिकांचा मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
पुढे प्रभागातील 8 क्रमांकमध्ये या ठिकाणी काँग्रेसचे अधिकृत उमेदवारांच्या प्रचारासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत आणि आज आपल्या या ठिकाणी या प्रचार प्रमुख माजी विधी समितीचे अध्यक्ष माजी नगरसेवक मान्य कैलासदादा गायकवाड आज आपल्या समोर आहेत. काय वाटते तुम्हाला आतापर्यंतच्या प्रचारामध्ये तुम्हाला कशा पद्धतीचं वातावरण आहे आणि ते वातावरण आणखी मोठं करण्याकरता आपण काय करणार आहात?
चारही उमेदवाराचा प्रचार आज औंध बोपोडी या मतदारसंघामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी चालू आहे. या ठिकाणी आज नारळाचा कार्यक्रम या ठिकाणी सुरू करून प्रांत अध्यक्षाच्या हस्ते औंध गावामध्ये आपण या ठिकाणी रॅलीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. चारही
आपण या ठिकाणी रॅली महत्त्वपूर्ण सभा कोणाची होणार आहे?
सभेचं अजून आयोजन आपण विश्वजित कदम साहेबांना या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे. काल माउंट रोडमध्ये माजी आमदार गाडगीळ साहेब आणि माजी आमदार आणि शहराचे नेते मोहनदादा जोशी यांची या ठिकाणी आपण छोटीशी सभा माउंट रोडला या ठिकाणी घेतलेली आहे आणि ती सक्सेस झालेली आहे. या ठिकाणी औंधमध्ये आपण महाराष्ट्र राज्याचे मंत्री महोदय आमदार विश्वजित कदम साहेब यांची सभा या ठिकाणी औंधच्या चौकामध्ये घेण्याचा आमचा मनोदय आहे की तीन भावंड आपसामध्ये भांडत आहेत आणि हे भांडत असताना काँग्रेस हा एक संघ आहे, काँग्रेसचा बालेकिल्ला हा औंध आहे आणि या बालेकिल्ल्यामध्ये अनेक वर्ष काँग्रेसचे नगरसेवक या ठिकाणी राहिलेले आहेत. मी सुद्धा काँग्रेसचा नगरसेवक म्हणून या भागामध्ये काम केलेलं आहे आणि पुढेही या ठिकाणी काँग्रेसचं काम या ठिकाणी करत राहणार आहे. आणि या चारही उमेदवाराची जबाबदारी ही माझ्या खांद्यावर येऊन टेपलेली आहे आणि चारही उमेदवार कसे भरघोस मताने या ठिकाणी निवडून येतील यासाठी मन धन तन याने या सगळ्या भागाने मी या ठिकाणी काम करणार आहोत, करत राहत आहोत, करणार आहे. त्यामुळे कोणीही काळजी करायचं कारण या ठिकाणी नाही. त्यामुळे आपण सर्वांनी निष्कांत राहावं, काळजी करू नये आणि काही अफवाला बळी पडू नये अशी सर्व कार्यकर्त्याला माझी या ठिकाणी नम्र विनंती आहे. औंध गावातील सर्व मतदारांना जाहीर आव्हान आहे की तिघं भावंड या ठिकाणी महाराष्ट्र राज्यामध्ये काम करतात, परंतु सत्तेसाठी एकमेकांची खुर्ची ओढण्यासाठी प्रयत्न करत आहात, परंतु काँग्रेस हा एक असा पक्ष आहे की सर्वांना, गोरगरिबांना धरून नेणारा हा पक्ष आहे. त्यामुळे आपण सर्वांनी त्या पक्षाकडेच लक्ष द्यावं.
काँग्रेसचे अध्यक्ष आणि विशाल जाधव आहेत. येणारे जे युवक आहेत, त्या युवकांसाठी आपण काय आवाहन कराल काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून?
आज येणाऱ्या युवकांसाठी आम्ही काँग्रेसच्या माध्यमातून आमचे सर्व सुशिक्षित आणि शिकलेले उमेदवार आपल्या मतदार प्रभाग 8मध्ये दिलेले आहेत. आम्ही युवकांसाठी रोजगार हमीचं पूर्ण ताकदीने काम करणार आहे की पोरांना कुठेतरी रोजगार हमी ही लागलीच पाहिजे, कारण काँग्रेसच्या काळामध्ये झालेलं रोजगार हमी IT park कोणाच्या काळात झालेलं? काँग्रेस, सुरेशभाई कलमाडी व काँग्रेसच्या नेत्यांमध्ये आपलं झालेला हा विकास आहे. आता विकास राहिला काय अजून बाकी? विकासच केला काँग्रेसनेच केलेला आहे. तर युवकांसाठी ताकदीने काँग्रेस पक्ष मैदानात उतरवलं, त्यांना रोजगाराची पूर्ण आम्ही हमी देत आहे.
या पदयात्रेस महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष श्री हर्षवर्धन दादा सपकाळ, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे प्रभारी श्री बी एम संदीप, माजी आमदार व माजी महापौर श्री दीप्तीताई चौधरी, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे खजिनदार श्री अभयजी छाजेड तसेच माजी नगरसेवक श्री कैलासदादा गायकवाड यांची प्रमुख उपस्थिती होती. याशिवाय काँग्रेस पक्षाचे उपाध्यक्ष श्री राजेंद्र भुतडा, बोपोडी ब्लॉक काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष श्री विशाल जाधव यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येनं या पदयात्रेत सहभागी झाले होते. या पदयात्रेदरम्यान काँग्रेस पक्षाच्या धोरणांचा आणि विकासाभिमुख भूमिकेचा प्रचार करण्यात आला. तसेच स्थानिक नागरिकांशी थेट संवाद साधत आगामी निवडणुकीत काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांना पाठिंबा देण्याचे आवाहन करण्यात आले. या पदयात्रेमुळे औंध बोपोडी परिसरातील राजकीय वातावरण तापले असून निवडणूक प्रचाराला अधिक गती मिळाली आहे.